गुरुवारच्या दिवशी कोणती कामे केल्याने कुटुंबाची प्रगती होते, आपल्या कुटुंबावर माता लक्ष्मीची अखंड कृपा राहते, यासाठी आपण अतिशय साधे सोपे आणि अचूक उपाय आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यासाठी तुम्हाला कोणतीही पूजा पाठ, व्रतवैकल्य किंवा अनुष्ठान करण्याची गरज नाही. तुम्ही हे उपाय प्रत्येक गुरुवारी करू शकता. बृहस्पती देवाचा वार गुरुवार आहे. गुरुवारी केलेले उपाय ज्यांच्यामुळे आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. ज्या अडचणींचा आपण सध्या सामना करत आहोत त्या अडचणी हळूहळू दूर होतात. भाग्याची साथ आपल्याला मिळू लागते. तसेच नवरा मुलं आपले ऐकू लागतात. तसेच ज्या महिलांना संतान सुख नाही त्या महिलांना संतान सुख मिळते. घरातील महिलेने जर उपाय केले तर त्या घरात आनंददायी वातावरण निर्माण होते, घरात सुखसमृद्धी निर्माण होते. यातील पहिला उपाय म्हणजे यासाठी तुम्हाला एका वाटीभर तांदूळ घ्यायचे आहेत आणि या वाटीभर तांदूळामध्ये तुम्हाला थोडेसे पाणी, थोडीशी हळद आणि थोडे ते पिवळे करून घ्यायचे आहेत. हे वाटीभर तांदूळ तुम्हाला तुमच्या घराच्या आसपास किंवा घराजवळ जिथे पक्षी येतात किंवा तुमच्या गॅलरीमध्ये किंवा घराच्या छतावर तुम्हाला हे वाटीभर तांदूळ पक्ष्यांसाठी ठेवायचे आहेत. दर गुरुवारी सकाळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. यामुळे काय होतं तर जे पक्षी असतात तर ते पक्षी पिवळे तांदूळ खातात. आपल्याकडून नकळतपणे गुरुवारच्या दिवशी अन्नदान हे होत राहतं. त्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह मजबूत होतो. गुरुग्रह बृहस्पती देव आपल्यावरती प्रसन्न होतात आणि यामुळे आपल्या कुटुंबात, आपल्या आयुष्यात, जीवनात काही समस्या आहेत त्या हळूहळू कमी होताना आपल्याला दिसून येतं. दुसरा उपाय म्हणजे गुरुवारच्या दिवशी तुम्हाला तुमच्या जेवणामध्ये पिवळ्या पदार्थांचा समावेश करायचा आहे. जसे की हरभऱ्याची डाळ असेल, बेसन असेल, त्यापासून आपल्याला जी काही भाजी बनवायची असेल तर ती बनवायची आहे किंवा पिवळ्या रंगाच्या फळांचा आपल्या आहारामध्ये समावेश करायचा आहे, जसे की केळी असतील. त्याचबरोबर गुरुवारच्या दिवशी आपण जास्तीत जास्त पिवळ्या रंगाच्या पदार्थाचे आपल्या आहारामध्ये समावेश करायचा आहे व त्याचे सेवन करायचे आहे. या उपायाने देखील आपला गुरुग्रह मजबूत होतो. तसेच गुरुवारच्या दिवशी जर तुम्हाला शक्य झाले तर पिवळ्या रंगाचे वस्त्र देखील परिधान तुम्ही करू शकता. ज्योतिषशास्त्रानुसार हे उपाय सिद्ध उपाय मानले गेले आहेत, कारण प्रत्येक दिवसाचं वेगळं महत्त्व असतं. प्रत्येक दिवस हा प्रत्येक ग्रहाला समर्पित आहे. तसेच गुरुवार हा गुरुग्रहाला समर्पित आहे. त्यामुळे गुरुवारी उपाय केल्याने आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा मजबूत होतो आणि आपल्याला कोणत्याही प्रकारच्या अडचणी येत नाहीत. गुरुवारी केलेले उपाय हे पूर्णत्वास जातात, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा अडथळा येत नाही. तिसरा उपाय असा की तुम्हाला थोडंसं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि त्यात थोडंसं बेसन पीठ घ्यायचं आहे. गव्हाचे पीठ जास्त घ्यायचे आहे आणि बेसन पीठ एक चमचाभर घेतलं तरीही चालेल. त्यामध्ये थोडीशी हळद मिक्स करून त्याचे पीठ तुम्हाला मळून घ्यायचे आहे आणि याचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला थोडासा गूळ आणि हरभऱ्याच्या डाळीचे मिश्रण, म्हणजेच आपण जशी पुरणपोळी बनवतो त्या पद्धतीने तुम्हाला हा गोळा बनवायचा आहे आणि हा गोळा तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे. त्यामुळे आपल्याला गौमातेचे आशीर्वाद मिळतात. तुम्हाला तर माहितीच आहे की गोमातेच्या शरीरात 33 कोटी देवांचा वास असतो. त्यामुळे गुरुवारी जर तुम्ही असे पीठ गाईला खाऊ घातले त्याचे खूपच असे पुण्यफळ आपल्याला प्राप्त होते. हळूहळू आपली प्रगती होत जाते आणि हे आपल्या लक्षातसुद्धा येत नाही की आपल्याला आता चांगले बदल घडू लागले आहेत. तसेच ज्यांचा विवाह होण्यास अडथळा निर्माण होत आहे त्यांच्या या उपायाने लवकरात लवकर विवाह योग जुळून येण्यास मदत होते. चौथा उपाय असा की गुरुवारच्या दिवशी तुम्हाला अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि या पाण्याने तुम्हाला अंघोळ करायची आहे. तसेच घरातील ज्या ज्येष्ठ व्यक्ती आहेत किंवा तुम्ही ज्यांना गुरु म्हणता त्यांना तुमच्या गुरुवारच्या दिवशी आवर्जून नमस्कार करायचा आहे. त्यांचे आशीर्वाद तुम्हाला घ्यायचे आहेत. यामुळे तुमच्या कुंडलीतील गुरुग्रह मजबूत होतो. तसेच घरातील महिलेने गुरुवारच्या दिवशी आपले केस कधीही धुवू नये. गुरुवारच्या दिवशी केस धुतल्याने आपला गुरुग्रह हा कुमकुमत होतो. त्यामुळे गुरुवारच्या दिवशी केस कधीही धुवू नये. जर तुम्हाला खरोखरच गुरुवारच्या दिवशी केस धुणे आवश्यक असेल तर तुम्ही अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे कच्चे दूध टाकून आपले केस धुवू शकता. पाचवा उपाय असा आहे की गुरुवारच्या दिवशी तुम्हाला एका तांब्याच्या कलशामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये तुम्हाला थोडेसे कच्चे दूध मिक्स करून तसेच त्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद देखील टाकायची आहे आणि हे पाणी तुम्हाला तुळशीला अर्पण करायचे आहे. यामुळे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होतील आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावरती कायम राहील. तसेच गुरुवारच्या दिवशी तुम्ही सूर्याला जेव्हा अर्घ्य देता तेव्हा त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडासा गूळ आणि थोडीशी हळद मिक्स करून त्या पाण्याने तुम्हाला सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचा आहे. यामुळे सूर्यदेव देखील तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि तुम्हाला चांगले आरोग्य देखील प्राप्त होईल. तसेच गुरुवारच्या दिवशी तुम्हाला केळीच्या झाडाची पूजा देखील करायची आहे. कारण केळीच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो आणि जिथे भगवान विष्णू असतात तिथे माता लक्ष्मी असतेच. तसेच गुरुवारच्या दिवशी तुम्हाला केळीच्या झाडाला थोडीशी हळद मिक्स करून असे पाणी अर्पण करायचे आहे.
यामुळे सुद्धा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होतात आणि त्यांच्या आशीर्वाद आपल्यावरती कायम राहतो. घरात सुख समृद्धी राहते आणि ज्या काही अडचणी असतात त्या अडचणी हळूहळू कमी व्हायला सुरुवात होते. तसेच गुरुवारच्या दिवशी तुम्हाला थोडेसे हळद आणि चंदन मिक्स करून त्यांचा टिळा आपल्या कपाळावरती लावायचा आहे. यामुळे सुद्धा भगवान विष्णू प्रसन्न होतात आणि गुरुग्रह हा मजबूत होतो. गुरुवारच्या दिवशी थोड्याशा पाण्यात हळद मिक्स करून हे पाणी तुम्हाला तुमच्या घरामध्ये शिंपडायचे आहे. यामुळे तुमच्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे, जी काही निगेटिव्हिटी आहे, ती निगेटिव्हिटी नष्ट होऊन घरातील वातावरण हे सकारात्मक होते. तसेच तुम्ही गुरुवारच्या दिवशी थोडेसे गोमूत्र आणि थोडीशी हळद, त्याचबरोबर थोडेसे चंदन घेऊन याचे लेपन तुम्ही घरातील मुख्य प्रवेशद्वारावर उंबऱ्यावरती करू शकता किंवा मग हळदीचे सुद्धा तुम्ही करू शकता. नकारात्मकता प्रवेश करत नाही. त्याचबरोबर हळद ही माता लक्ष्मीला देखील आकर्षित करते आणि माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये प्रवेश होतो आणि त्यामुळे घरामध्ये सुखसमृद्धी नांदते. त्यामुळे हळदीचं लेपन गुरुवारी महिलांनी आवर्जून आपल्या उंबऱ्यावरती करायचं आहे. जे उपाय शक्य आहेत ते उपाय तुम्ही गुरुवारच्या दिवशी आवर्जून करा. असं काही नाही की सगळेच उपाय केले पाहिजे. बघा, उपाय जरी केला तरी तुम्हाला पुण्यफळाची प्राप्ती होते. तसेच ते सर्व उपाय केल्यामुळे आपल्या पुण्यफळाची प्राप्ती होते. सर्व अडचणी हळूहळू दूर होतात. शक्य नसेल तर सर्वात अगोदर जो उपाय सांगितला आहे म्हणजे पिवळे तांदूळ घेऊन पक्ष्यांना खाऊ घालणे, मुक्या जनावरांना खाऊ घालणे, आपल्या खाऊ घालण्याचे पुण्य आपल्या पदरात पडते आणि तुमच्या घरातील ज्या काही समस्या आहेत त्या काही हळूहळू आहेत त्या नक्कीच दूर होण्यास मदत होते. घराची प्रगती होईल, घरात सुखसमृद्धी, मुलांची प्रगती होईल, आपल्या पतीची प्रगती होईल. ह्या सेवा महिलांनी केल्या तर चांगलंच आहे, पण जर पुरुषांनी सुद्धा केल्या तरीही काहीही हरकत नाही. व्हिडिओमधली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा.